नमस्कार मंडळी, जर आपण श्री संत tukaram maharaj यांच्या पवित्र भूमीमध्ये dehu या ठिकाणी कधी येत असाल आणि जर तुम्हाला pakhawaj, टाळ, vina, harmonium, डगा हे जर साहित्य घ्यायचे असेल तर 40 ते 50 वर्षे अविरत चालणाऱ्या श्री संत tukaram maharaj कृपा tabla व pakhawaj harmonium makers या दुकानाला अवश्य भेट द्या. जर आपल्या पखवाजाची शाई उडाली असेल तर तीही योग्य दरात येथे भरून दिली जाते. याचा व्हिडिओ आपण पुढे पाहणारच आहोत, लाईव्ह डेमो. तसेच येथे खंजिरी, चिपळ्या या योग्य दरात भेटतात. विविध प्रकारचे tal येथे उपलब्ध आहेत. तसेच बँजोचे साहित्य व लहान मुलांना जर वादनाची आवड असेल तर छोटे पखवाजही इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. यापुढे आपण महाराजांकडून ऐकूयात की येथे शाई पुढचे काम किती चांगले करून दिले जातात ते.
फार सुंदर असा pakhawaj आहे आणि याच्यावरती सुंदर अशी शाई आमचे मित्र बुवा यांनी भरलेली आहे. फुला आवाज आहे. काळी दोनला pakhawaj बनवलेला आहे. ज्यांना आपल्या पखवाजाचं या क्वालिटीचं काम करायचं आहे त्यांनी श्री क्षेत्र dehu येथे मुख्य मंदिराच्या समोरच्या बाजू डावीकडे आमच्या बुवांचं दुकान आहे. त्यांच्याकडे येऊन आपल्या पखवाजाची सर्व कामे करावी. सुंदर असा आवाज काढलेला आहे पखवाजाचा. चाट पण सुंदर आहे बा. मी तुम्हाला दाखवतो वाजवून. सुंदर बुवा, छान.